अर्जुनचं पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर राहणार आहे. दोन हजार दहाचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. स्वराजचं मिनी ट्रॅक्टर आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो नक्की. मित्रांनो, आज आपण ट्रॅक्टरचा स्टॉक आणलेला आहे. तुम्ही आपल्या मागचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं ट्रॅक्टरचा व्हिडिओ आणणार आहे पुढचा. तो हेच व्हिडिओ आहे ट्रॅक्टरचा. या व्हिडिओमध्ये मित्रांनो सात ते आठ ट्रॅक्टर राहणार आहे. मित्रांनो, पहिला ट्रॅक्टर आहे आपली इथे दोन हजार तेवीसचा स्वराजचा मिनी ट्रॅक्टर. ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता तुम्ही, फुल कंडिशनमध्ये कमीत कमी वापरलेलं राहणार आहे. स्वराजचा मिनी ट्रॅक्टर आहे, दोन हजार तेवीसचा आहे. ट्रॅक्टर कमीत कमी वापरलेला राहणार आहे. तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर मी तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून काही इन्क्वायरी असेल व तुमची काही संख्या असेल ती विचारू शकता. मित्रांनो, बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये राहणार आहे, कमीत कमी वापरलेले. तुम्हाला ट्रॅक्टरचे टायरची कंडिशन दाखवतो, कंडिशन बघून घ्या तुम्ही, फुल कंडिशनमध्ये कमीत कमी वापरले राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही कंडिशन बघू शकता तुम्ही फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता किती वापरलं आहे, कमीत कमी वापरलेलं राहणार आहे ट्रॅक्टर. मित्रांनो, किंमत सांगतोय फक्त आपण चार लाख रुपये, लोन पण करून देऊ मित्रांनो. तुमचं सिबिल चांगला असेल तर जास्तीत जास्त लोन करून भेटेल. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला. फक्त आपल्या स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यावर तुम्ही कॉल करून काही इन्क्वायरी असेल तर आपण लवकर व्हिजिट करा. पुणे हडपसर शेळवडी आपला पत्ता राहणार आहे, आपण लवकर व्हिजिट करा. मित्रांनो, दुसरा ट्रॅक्टर आहे आपल्या इथे दोन हजार बाराचं डिसेंबरमधली दोन हजार बाराचं डिसेंबरमधला ट्रॅक्टर राहणार आहे. तुम्हाला ट्रॅक्टरची कंडिशन बघून घ्या, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल तुम्हाला. गाडीची रनिंगसुद्धा कमीत कमी वापरलेला राहणार आहे. अर्जुनचा पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर राहणार आहे. तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघून घ्या, टायरची कंडिशन बघून घ्या, बटन टायर राहणार आहे मित्रांनो. ट्रॅक्टरला कमीत कमी वापरलेलं राहणार आहे. तुम्ही फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटाल. फक्त आपण किंमत सांगतोय चार लाख वीस हजार रुपये. गाडीला एम एस सव्वीसचं पासिंग आहे नांदेडचं. तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेळवडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. आपण लवकर व्हिजिट करा. तुम्ही फुल तुम्ही कंडिशन बघू शकता, कमीत कमी वापरलेला राहणार आहे ट्रॅक्टर, बघू शकता कंडिशन. तर मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तर मित्रांनो, दुसरं ट्रॅक्टर आहे आपल्या इथे दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे. गाडीला एम एस सव्वीसच पासिंग येतील आपण नांदेडचं. गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये.
तुम्ही टायरची कंडिशन बघून घ्या. पुढची पाळणा पण बांधलेला आहे मित्रांनो शोमध्ये, बघून घ्या तुम्ही कंडिशन. बटन टायर राहणार आहे ट्रॅक्टरला, आपण बटन टायर टाकलेत मित्रांनो तुमच्यासाठी. गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण चार लाख रुपये आणि लोन पण करून देऊ. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर तुम्ही कॉल करून काय तुमची इन्क्वायरी असेल व संख्या असेल त्यावर तुम्ही विचारू शकता काय. तर मित्रांनो, दुसरं ट्रॅक्टर आपल्या इथे दोन हजार दहाचा पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे, पाचशे पंच्याहत्तर आहे मित्रांनो. तुम्ही महिंद्राचं बघू शकता तुम्ही. गाडीला पण ट्रॅक्टरला फुल अँड टाईट कंडिशनमध्ये वापरलेली, चार टायर बटन राहणार आहे. तुम्हाला ही आवडली असेल पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तुम्ही टायर ट्रॅक्टरची कंडिशन बघून घ्या, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल. दोन हजार दहाचं ट्रॅक्टर आहे. गाडीची किंमत आपण कमीत कमी सांगतोय. किंमत माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तुम्हाला मित्रांनो कंडिशन दाखवतो, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला त्यातला कुठला पण ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. त्याला आपण एम एस सव्वीसच पासिंग आहे नांदेडचं, दोन हजार दहाचं पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे महिंद्राचं. तर मित्रांनो, दुसरं ट्रॅक्टर आहे आपल्या इथे दोन हजार वीसचं ट्रॅक्टर आहे, ते पण महिंद्राचं राहणार आहे पाचशे पंचावन्न अर्जुनचं ट्रॅक्टर. मित्रांनो, आपण गाडीची किंमत सांगतोय फक्त सहा लाख तीस हजार रुपये. तुम्हाला आवडला असेल ट्रॅक्टर तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. लोन पण करून देऊ, लोनची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो. तुम्हाला कुठल्या गाडीवर लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. दोन हजार वीसचं ट्रॅक्टर आहे अर्जुनचं पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर. गाडीला पण एम एस सव्वीसच पासिंग आहे नांदेडचं. पण मित्रांनो, आपला पत्ता राहणार आहे पुणे हडपसर शिवारवाडी. तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता काय. तुम्हाला मी कंडिशन दाखवतो, कंडिशन बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये. मित्रांनो, टायरची कंडिशन घेऊन बघून घ्या तुम्ही, बटन टायर राहणार आहे त्याला पण. तर मित्रांनो, दुसरा ट्रॅक्टर आहे आपल्या इथे, तो पण अर्जुनचा पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर राहणार आहे. तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघून घ्या, तुम्हाला मी चारी बाजूनी दाखवतो. ट्रॅक्टरला पण मित्रांनो त्या चार टायर बटन राहणार आहे. तुम्ही कंडिशन बघून घ्या, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये, कमीत कमी वापरलेलं राहणार आहे. बघून घ्या तुम्ही कंडिशन. शेतकरी मित्रांनो असेल तर पण तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आणि गाडी आवडली असेल मित्रांनो तुम्हाला ट्रॅक्टर तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. बाकी कंडिशन बघून घ्या तुम्ही. तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो, टायरची कंडिशन बघून घ्या. बटन टायर राहणार आहे कंपनीचे, कमीत कमी वापरलेली. कंडिशन बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये.
मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. लोनची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ श्री गणेश मोटर्समध्ये. आपण लवकर व्हिजिट करा श्री गणेश मोटर्सला. बाकी तुम्हाला मी गाडीचे कंडिशन दाखवतो, बघून घ्या तुम्ही कंडिशन. कमीत कमी वापरलेला राहणार आहे ट्रॅक्टर. तर मित्रांनो, तुम्हाला यातला कुठला पण ट्रॅक्टर आवडला असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा आणि यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आपण लवकर व्हिजिट करू.